अरे या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, लाज, अशा संतप्त भाषेमध्ये लोकांनी. मित्र हो, इंडिगो संकटामुळे देशभरामध्ये हजारो प्रवाशांची प्रचंड अडचण झाली. प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. शेकडो विमानांची उड्डाणं रद्द करून इंडिगो आपल्या मनमानीचं दर्शन करीत राहिली, पण त्यामुळं देशभरातील विमानतळावर कधी नव्हे एवढी गर्दी उसळली. अहो, प्रवासी तासनतास विमानतळावर अडकून पडले. देशभरात सर्वसामान्य जनतेचे प्रचंड हाल सुरू असताना भाजपचे नेते मात्र चार्टर्ड विमानाने प्रवास करून मजा घेत होतेच, पण त्यांनी जनतेच्या जखमावर सुद्धा मीठ चोळण्याचा प्रयत्न केला. भाजपचे आमदार प्रसाद लाड, त्या चित्रा वाघ, प्रवीण दरेकर आणि अन्य काही जणांनी चार्टर्ड विमानानं प्रवास तर केलाच केला, पण त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. लोक संकटात आणि यांची मात्र मौज मजा, पैशाचं मुक्त प्रदर्शन. सामान्य जनता त्रासात असताना या नेत्यांनी आरामदायी प्रवास केला आणि त्याचे फोटो सार्वजनिक करून सामान्य जनतेची अक्षरशः टिंगलटवाळी केली. लोक या नेत्यावरही संतापले आणि भारतीय जनता पक्षाचेही धिंडवडे काढले. नेहमीच वादग्रस्त असलेल्या त्या चित्रा वाघ आणि प्रवीण दरेकर यांच्याबद्दल सोशल मीडियामध्ये तर अत्यंत संतप्त प्रतिक्रिया उमटल्याच उमटल्या, पण देशात इंडिगो संकटावेळी चार्टर्ड प्लेन प्रवास आणि सेल्फी काढून सोशल मीडियावर पोस्ट करणं हे या भाजपच्या नेत्यांना आता भारी सुद्धा पडलं. हे प्रकरण दिल्लीपर्यंत गेलं. भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी या नेत्यांना झाप झाप झापलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नाराजी व्यक्त केली. म्हणे, अरे जबाबदारीनं वागा, पक्षाची बेइज्जती होते, नेत्यांनी संवेदनशीलपणे वागलं पाहिजे, पक्षातील नेत्यांनी शिस्तीचं पालन करायला हवं, अशा कठोर शब्दात वरिष्ठांनी सेल्फी घेणाऱ्या या भाजपा नेत्यांना खडसावलेलं आहे. तर जनतेच्या भावनाबद्दल संवेदनशील असणं महत्वाचं आहे. पक्षाच्या प्रतिमेवर परिणाम करणारं कोणतंही वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, असं फडणवीसांनी पुन्हा एकदा म्हटलं. खपवून घेणार नाही, खपवून तर सगळंच घेतात. वरिष्ठांनी फटकारल्यावर या नेत्यांनी आपली चूक सुद्धा कबूल केली आणि पुन्हा असं घडणार नाही असं सांगितलं. चित्रा वाघ यांनी तर मोठ्या उतावीळपणे केलेलं एक ट्विट होतं, पण हे ट्विट सुद्धा त्यांना डिलीट करावं लागलं. पण आता त्याचा काय उपयोग? जनता संकटात असताना भाजपचे नेते कशी मौज मजा करीत आहेत, संकटातल्या लोकांच्या जखमावर कसं मीठ चोळत आहेत. भाजपच्या नेत्यांना जनतेबद्दल कसलीही संवेदना उरलेली नाही, हे सगळं लोकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं. बोथट मनाचे भाजपचे नेते पुन्हा एकदा लोकांनी अनुभवले.
अरे या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, लाज, अशा संतप्त भाषेमध्ये लोकांनी सोशल मीडियावरून या नेत्यांना धू धू धुतलं. पण आता त्याचा तरी काय उपयोग? जनतेनं कितीही आक्रोश केला तरी भाजपा नेत्यावर त्याचा कसलाही परिणाम होत नाही, हे आता सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.